नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा दिवाळीपूर्वी गोड बातमी, महागाई भत्ता आणि बोनस वाढणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीपूर्वी एक मोठी आणि आनंदाची बातमी येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने नुकताच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी बोनस आणि 3% महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस आणि महागाई भत्ता वाढवण्याच्या तयारीत आहे. ही घोषणा थेट दिवाळीपूर्वी होण्याची दाट शक्यता असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. त्याचबरोबर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महागाई दिलासा दरातही वाढ केली जाणार आहे. बघा तर मंडळी, बोनसची भेट, 14.82 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य सरकार सुमारे 14.82 लाख बिगर गॅझेटेड वर्क चार्ट आणि दैनिक वेतनधारक कर्मचाऱ्यांना यंदा बोनस देणार आहे. कधी मिळणार? सरकारकडून सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच हा बोनस दिला जाईल. बोनसची मर्यादा. या बोनसची कमाल मर्यादा सुमारे 7,000 रुपये ठेवण्यात आली आहे. राज्याच्या तिजोरीवर भार. या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर अंदाजे 1022 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता 55 टक्क्यांवरून 58% होण्याची शक्यता. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सातवा वेतन आयोग लागू असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात मोठी वाढ अपेक्षित आहे. सध्या सुमारे 16 लाख कर्मचारी, शिक्षक आणि अशासकीय कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता मिळतो. प्रस्तावित वाढ. आता या 3% वाढ करण्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे महागाई भत्त्याचा दर 58% होईल. या वाढीव दरामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात चांगलीच वाढ होणार आहे. बघा तर मंडळी, निवृत्त आणि जुन्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांनाही दिलासा. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सातवा वेतन आयोग लागू नसलेल्या कर्मचाऱ्यांसाठीही तसेच पेन्शनधारकांसाठीही सरकारने दिलासा दिला आहे. पाचवा आणि सहावा वेतन आयोग. या वेतन आयोगानुसार पगार मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीही दरवर्षीप्रमाणे महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा होणार आहे.
निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी DR सुमारे 12 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई दिलासा दरवाढीचा लाभ मिळेल. राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना ही वाढीव रक्कम जुलै महिन्यापासून मागील महिन्यापासूनची थकबाकीसह लागू होण्याची शक्यता आहे. महागाईच्या वाढत्या दरात पगारात होणारी ही वाढ राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी दिवाळीपूर्वी मोठा आर्थिक दिलासा ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.